नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या ढगाळ हवामान परिस्थिती झालेली आहे. आता या हवामानामुळे पावसाची शक्यता कुठे आहे ते पाहूया. येत्या चोवीस तासात पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या भागातून ढगाळ जास्त ढगे येणारे येण्याची शक्यता आहेत आणि धर्मी, बिट्टूर ह्या भागातून, उत्तर मुलटी या भागातून पावसाची शक्यता उत्तरेकडून जास्त दिसत आहे. आणि सध्या परिस्थिती पाहता जी सिस्टीम तयार झालेली आहे आणि त्या अनुषंगाने जे त्या सिस्टीममुळे जे ढगाळ वातावरण झालेलं आहे सर्वत्र कर्नाटक, महाराष्ट्र ह्या भागातून झालेले आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर महाराष्ट्रात हलक्याशा पावसाची शक्यता जळगाव व छत्रपती संभाजीनगर ह्या परिसरातूनच दिसत आहे. पुढे पुणेपर्यंत येण्याची शक्यता आहे आणि जिथे सिस्टीम तयार होत आहे तिथं मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसत आहे. एकंदरीत छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून पावसाची म्हणजे शक्यता या मॉडेलनुसार दाखवलेलं आहे. आणि दुसरा भाग बघायला गेला तर उत्तरेकडून जे हिमाचल प्रदेशावर हिमालयावर बर्फवृष्टी चालूच आहे आणि तिथूनसुद्धा एक पश्चिमी आवर्तनसारखं इकडे दक्षिणेकडे आवर्तन येत असताना दिसत आहे. आणि इकडे जालना परिसरातून सर्वत्र महाराष्ट्राच्या सर्वच भागातून ज जरी कोरडं हवामान जरी दिसत असलं तरी ढगाळ हवामान वाटत आहे, म्हणजे ढगे ढगाळ हवामान होणार आहे. ढगे आल्यामुळे कदाचित हवामान थंडावा वाटेल, पण काही ठिकाणी ढगांच्या प्रभावाखाली जास्त ढग जर स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर या कर्नाटक साईडून जर पावसाची शक्यता दिसत आहे, पण महाराष्ट्राच्या दिशेने पावसाची शक्यता कमी दिसत आहे. महाराष्ट्रात फक्त उत्तर बाजूने थोडेसे पावसाळी वातावरण होण्याची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत पुढे जाऊन ह्या ढगांचा विचार जर केला तर साधारणतः उद्याच्या भागात पाहिला गेलं तर नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नाशिक परिसर, मुंबई परिसर, अकोला परिसर या भागातून ढगांची दाटी व लोणार, मुलटी या मो माकोना या परिसरातून हलक्याशा थेंबा येण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. आणि इकडे सांगली, गोकाक या परिसरात ढगाळ हवामान आहे. सकाळपासूनच उद्या राहणार राहण्याची शक्यता वाटत आहे. दुपारनंतर पाहायला गेलं तर दुपारनंतरसुद्धा ढगाची तीव्रता म्हणजे ढगे जास्त येण्याची शक्यता आहे. आणि जवळजवळ नगर परिसर आणि जामखेड, करमाळा, डाऊन, जेजुरी, मुलधार, पुणे, सातारा, जेजुरी, मनमाड ह्या परिसरातून आणि वडूज आणि इकडे सांगलीच्या परिसरात पाहायला गेलं तर पावसाची काय ढगाची तेवढी पण शक्यता नाही. बेळगाव परिसर, निपाणी परिसर, कोल्हापूरच्या काही परिसर व त्यानंतर दुपारनंतर संपूर्णतः जत, सांगली, कोल्हापूर म्हणजे पावसाळी वातावरण दिसून येते. सातारा, पंढरपूर स ह्या भागातून वडूज, कराड म्हणजे सर्वत्र महाराष्ट्राच्या मध्यभागात, मराठवाडा मराठवाडा ते पश्चिम महाराष्ट्र या भागातून पावसाची ढगाळ हवामान तसे हलक्या पावसाची शक्यता वाटत आहे. नगर परिसरातून थोडीशी हलक्याची पावसाची शक्यता दिसते. आणि इकडे मालेगाव परिसर, मनमाड परिसरात झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी थेंबा होण्याची पण शक्यता वाटत आहे. सर्वत्र बीड म्हणा, कायस, जामखेड या भागातून पावसाळी वातावरण तयार होणार आहे असं दिसून येतं. आणि तिथून हळूहळू ढगाची तीव्रता कमी होऊन पूर्णतः एक एखाद दिवस म्हणजे रात्रभरात पाव आणि परत क्लिअर वातावरण होण्याची शक्यता आहे. आणि दुसऱ्या दिवशी तेरा तारखेला सुद्धा हलक्याशी ढग येण्याची शक्यता दिसून येत आहे. तेरा तारखेला पण अकोला हे उत्तर साईडहूनच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव या परिसरातून पावसाची शक्यता दाखवत आहे. दक्षिण भागातून पावसाची शक्यता आहे. दक्षिण म्हणजे नेल्लोर, वेल्लोर ह्या भागातून, चेन्नई या परिसरातूनच पावसाची शक्यता जास्त आहे. जिथं तिथं सिस्टीमचे प्रभाव जरा जास्त दिसून येत आहे. एकंदरीत चोवीस तासात पाहता बंगलोर, मंगलोर, चेन्नई ह्या भागात पावसाची शक्यता दाखवत आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये कुठेच असं ठाम असा पावसाची शक्यता नाही दाखवत, पण उत्तर भागातून लाहोर, शिमला, दिल्ली ह्यातून एक पश्चिमी आवर्तनाचा अंश खाली इकडे महाराष्ट्राकडे येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.